नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Akshaya Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. Opposite food combination म्हणजेच विरुद्ध आहार. आता काही व्यक्ती म्हणतील की आम्ही तर असा काही आहार घेत नाही की ज्याच्यामुळे आम्हाला व्याधी उत्पन्न होते, परंतु आपण हळूहळू रोजच्या जीवनामध्ये हा आहार नकळतरित्या घेत राहतो. अगदी साधे म्हणावे गेले तरीही दूध चपाती किंवा चहा चपाती हे अगदी रोजच्या जीवनात ब्रेकफास्टसाठी अनेक व्यक्ती घेत असतात. आता हे wrongfood combination कसे ते आपण पुढे समजून घेऊया. असा आहार रोजच्या रोज घेतल्याने तो आपल्या शरीरामध्ये slowpoison सारखे काम करत असतो. मग हे slowpoison शरीरामध्ये काय काय निर्माण करत जाते, तर सगळ्यात पहिले आपली पचनशक्ती ही खराब होते. पचनशक्ती खराब झाली की आपल्याला हळूहळू आपल्या शरीरामध्ये व्याधी निर्माण होताना दिसतात, जसं की अपचन, acidity, पोटदुखी हे त्रास वारंवार आणि हळूहळू सतत वाढत जाणे. त्याचबरोबर ह्याच व्याधी पुढे जाऊन मोठे रूपांतर घेतात. autoimmune डिसऑर्डर हे सुद्धा या विरुद्ध आहाराने होऊ शकतात. त्वचा विकार, अनेक व्यक्ती त्वचा विकारांसाठी treatment घेत असतात. treatment घेण्यापुरते तेवढे त्यांचे सिम्पटम्स किंवा लक्षणं कमी होतात, परंतु आहार हा त्यांचा चुकीचा चालूच असतो आणि त्यामुळे त्यांना त्वचा विकार हे कंटिन्यू राहतात किंवा ते बरे होत नाहीत. अशा वेळेला कारणे वेगळी करून किंवा कारणे दूर करून तो व्याधी बरा करणे सगळ्यात महत्त्वाचे असते. म्हणूनच आयुर्वेदामध्ये विरुद्ध आहार ही एक खूप छान संकल्पना सांगितलेली आहे. कुठल्या कुठल्या कॉम्बिनेशनचे पदार्थ हे आपल्या शरीरात विरुद्ध आहाराप्रमाणे कार्य करतात आणि ते व्याधी निर्माण करवतात हे आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. देशविरुद्ध आहार, आपण ज्या देशात राहतो, ज्या प्रदेशामध्ये राहतो त्या ठिकाणचा आहार हा आपल्या शरीरासाठी योग्य असतो. आपल्या देशात जे धान्य पिकवले जाते, उगवले जाते तो आहार घेणे म्हणजे आपले ट्रॅडिशनल फूड घेणे हे सगळ्यात महत्त्वाचे. याच्या विरुद्ध जर आपण आहार घेतला तर तो नक्कीच आपल्या पचनशक्तीवरती परिणाम दाखवतो आणि व्याधी उत्पन्न करतो. त्यामुळे तुमच्या देशामध्ये, तुमच्या प्रदेशामध्ये जे अन्न पिकवले जाते ते घेणे सगळ्यात महत्त्वाचे. कालविरुद्ध आहार, जो सीझन चालू आहे त्या सीझनच्या अपोजिट खाणे. आता फॉर एक्झाम्पल जर समजा ग्रीष्म ऋतू म्हणजेच मे महिना चालू आहे आणि या महिन्यामध्ये जर आपण तिखट, खूप जास्ती spicy फूड घेतले तर नक्कीच आपल्याला उष्णतेचा त्रास जाणवतो. म्हणून या सीझनमध्ये आपण शरीराला थंडावा देणारे, जे शरीराला आतून थंड ठेवतील असे पदार्थ किंवा असा आहार घेत असतो जो पचण्यास हलका आहे.
तर जर समजा सीझन विरुद्ध आपण जर कुठला आहार घेतला तर तो कालविरुद्ध होतो. अग्निविरुद्ध आहार. पचनशक्ती कशी आहे, जाठराग्नी कसा आहे, त्याला अनुसरून आहार घेणे महत्वाचे आहे. ज्यांच्या शरीरामध्ये वातदोषाचे अधिक्य आहे तर अशा व्यक्तींचा अग्नी हा विषमाग्नी असतो. त्यांना कधीतरी भूक खूप जास्ती लागते किंवा कधीतरी भूक अगदी लागतच नाही. ज्यांना पित्ताचे अधिक्य जास्ती आहे तर अशा व्यक्तींचा अग्नी हा तीक्ष्णाग्नी असतो. ज्यांना काही खाल्ले तरी ते लगेच पचते आणि भूक सतत लागते. ज्यांना कफदोषाचे अधिक्य आहे अशा व्यक्तींचा अग्नी हा मंदाग्नी असतो. ज्यांना भूक ही कमी लागते आणि त्यांची पचनशक्ती ही मंद असते. तर अशा वेळेस आपण आपल्या पचनशक्तीला अनुसरून आहार घेणे महत्वाचे आहे. फॉर एक्झाम्पल, जर समजा एखादा व्यक्ती हा पित्ताचा असेल, त्याचा अग्नी हा तीक्ष्ण अग्नी आहे, खाल्लेले लगेच जिरते आहे, पचते आहे, परंतु अशा व्यक्तीने ठरवले की आपण खूप वेळ काही खायचेच नाही, तर अशा व्यक्तीला नक्कीच acidity चा त्रास खूप जास्ती जाणवतो. म्हणून ज्यांचा तीक्ष्णाग्नी किंवा ज्यांची शरीर हे पित्तदोषाचे अधिक आहे तर अशा व्यक्तींनी योग्य पचनशक्तीला अनुसरून आहार घेणे महत्वाचे आहे. मात्रा विरुद्ध आहार. असे दोन पदार्थ जे एका समान मात्रेमध्ये घेतले तर ते आपल्या शरीरावरती विषाप्रमाणे कार्य करतात, जसे की आपले तूप आणि मध. जर समजा आपण 1 चमचा तूप आणि 1 चमचा मध हे एका समान मात्रेमध्ये एकत्रित घेतले तर ते आपल्या शरीरावरती विषाप्रमाणे कार्य करते. त्यामुळे कधीही औषधींमध्ये सुद्धा आम्ही कायम रुग्णांना विषम मात्रेमध्ये याचे प्रमाण सांगत असतो. म्हणजे जर तुम्हाला मध आणि तूप हे चाटणासोबत घ्यायचे असेल किंवा एखाद्या औषधीबरोबर घ्यायचे असेल तर ते तुम्ही विषम मात्रेत घेणे, म्हणजेच 2 चमचे तूप आणि 1 चमचा मध असे घेणे उपयुक्त आहे, किंवा 2 चमचे मध आणि 1 चमचा तूप अशा विषम मात्रेमध्ये जर घेतले तर ते तुमच्या शरीराला लागू पडते. वीर्य विरुद्ध आहार. ज्या दोन पदार्थांची वीर्य किंवा ज्यांची पोटेन्सी ही वेगवेगळी आहे अशी फूड कॉम्बिनेशन्स एकत्र घेतली तर ती विरुद्ध आहारमध्ये गणली जातात. ती म्हणजेच दूध किंवा मासे, दूध किंवा मीठ किंवा नॉनव्हेज आणि दूध. तर अशा प्रकारचे फूड कॉम्बिनेशन्स हे विरुद्ध आहारामध्ये येते. संस्कार विरुद्ध आहार. चुकीच्या पद्धतीने एखाद्या पदार्थावरती जर अग्निसंस्कार केला तर त्याचा फायदा न होता तो व्याधीला कारणीभूत ठरू शकतो. जसे की एक सोपे उदाहरण बघूया की जर बटाटा हा आपण उकडून किंवा बॉईल करून खाल्ला तर तो शरीराला हानी पोचवत नाही, परंतु हाच बटाटा जर आपण डीप फ्राय केला किंवा खूप जास्ती तेलामध्ये तो शिजवला, त्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे सॉसेस टाकले आणि खाल्ला तर तो नक्कीच आपल्या शरीराला हानिकारक ठरतो, म्हणजेच आपले कोलेस्ट्रॉल वाढवण्यास कारणीभूत ठरत असतो.
अशा प्रकारचा अग्निसंस्कार जर एखाद्या पदार्थाला होत असेल तर तो नक्कीच चुकीचा आहे आणि हे संस्कार विरुद्ध आहे. त्याचबरोबर दही, आपण अनेक वेळेला बघतो की मॅरिनेशनसाठी दही वापरले जाते आणि ते नंतर शिजवले जाते, परंतु हे संस्कार विरुद्ध आहे. दह्यासारखा पदार्थ हा कधीही गरम करू नये किंवा तो शिजवू नये. विधिविरुद्ध किंवा पाकविरुद्ध, चुकीच्या पद्धतीने अन्न शिजवणे हे सुद्धा विरुद्ध अन्नच आहे. योग्य प्रकारे योग्य मात्रेमध्ये अन्न शिजवणे, त्याला योग्य अग्निसंस्कार देणे, एक्सेस बॉइलिंग, एक्सेस कुकिंग टाळणे हे तितकेच महत्वाचे आहे. क्रमविरुद्ध आहार. आयुर्वेदामध्ये षड्रस सांगितलेले आहेत. मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. आता हे सहाही रस आपल्या जेवणात असणे किंवा आहारामध्ये असणे महत्वाचे आहे. आणि आपल्या आहाराची सुरुवात ही मधुर रसाने म्हणजेच गोड पदार्थाने करावी आणि जेवणाच्या शेवटी कषाय किंवा तुरट रस घ्यावा. परंतु आपण हल्ली डेझर्ट हे जेवणानंतर खातो आणि त्यामुळे अनेकांना पोटाच्या तक्रारी या जाणवू लागतात. मधुर रस हा जेवणाच्या आधी घेणे आणि कषाय किंवा तुरट रस हा जेवणा शेवटी घेणे किंवा जेवणाच्या शेवटी घेणे महत्वाचे आहे. संयोग विरुद्ध आहार ह्याचे एकदम बेस्ट एक्झाम्पल म्हणजेच मिल्कशेक किंवा फ्रूट कस्टर्ड किंवा अगदी आपली चपाती आणि चहा. ज्या व्यक्तींना स्किनचे डिसऑर्डर्स आहेत तर अशा व्यक्तींमध्ये हमखास चहा, चपाती किंवा दूध फळांचे एकत्रित मिश्रण करून खाणे हे त्यांच्या आहारामध्ये आढळून येते. या प्रकारचा आहार आपल्या शरीरामध्ये हळूहळू स्लो पॉइझनरित्या वाढत असतो. त्यामुळे आपले ॲलर्जिक रिस्पॉन्सेस वाढतात आणि म्हणून psoriasis किंवा इतर जे आपले त्वचेचे विकार आहेत ते हळूहळू निर्माण होतात आणि पटकन बरे होत नाहीत. तर अशा वेळेला हा आहार घेणे बंद केले पाहिजे. त्यामुळे नक्कीच औषधांबरोबर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स दिसून येतात. अवस्था विरुद्ध आहार. ज्या व्यक्तींना कष्टाची कामे ही जास्ती असतात तर अशा व्यक्तींनी त्यांच्या आहारामध्ये योग्य स्नेह असलेला आहार घेणे महत्वाचे असते. परंतु जर अशा व्यक्तींनी वृक्ष किंवा कोरडा आहार सेवन केला तर त्यांना वातवाढीची लक्षणे शरीरामध्ये दिसून येतात. मग हा आहार अवस्था विरुद्ध होतो. उपचार विरुद्ध आहार. व्याधीनुसार जे पथ्य किंवा डाएट सांगितलेले आहे ते फॉलो न करणे म्हणजेच उपचार विरुद्ध आहार. अनेक व्यक्तींना त्यांच्या व्याधीमध्ये विशिष्ट प्रकारचे पथ्य हे वैद्य किंवा डॉक्टर सांगत असतात, परंतु अनेक जण फक्त औषधं चालू आहेत तेवढेच घेत राहतात आणि डाएट फॉलो करत नाहीत आणि नंतर तक्रार घेऊन वैद्यांकडे किंवा डॉक्टरांकडे जातात की आमचा आजार बरा होत नाही. परंतु डाएट फॉलो न करणे, हे तुमच्या व्याधीला अजून वाढण्याचेच काम करत असते. त्यामुळे व्याधीला सांगितलेले डाएट किंवा व्याधी अनुसरून सांगितलेले डाएट फॉलो करणे महत्त्वाचे आहे. विरुद्ध आहार हा एक दिवस घेतल्याने आपल्या शरीरात व्याधी उत्पन्न होत नसतो, परंतु अशा प्रकारचा विरुद्ध आहार किंवा हे अपोजिट फूड कॉम्बिनेशन्स आपण हळूहळू थोड्या कालांतराने आपल्या आहारामध्ये घेत असतो, तर हे टाळणे महत्त्वाचे आहे, कारण की हे slowpoison प्रमाणे वाढत जाऊन आपल्या शरीरामध्ये व्याधी निर्माण करत असते. आपल्याला असे सतत वाटत राहते की acidity तर मला आत्ता आत्ता होते, हळूहळू वाढते, किंवा पोटदुखी ही मला का सतत सतत जाणवते, अपचन का सतत होते, पोट का सतत फुगत राहते. तर ज्या वेळेला आपण अशा प्रकारचा विरुद्ध आहार आपल्या शरीरामध्ये घेत राहतो त्यावेळेला हळूहळू ही लक्षणे आपल्याला दिसून येतात आणि ती वाढू लागतात. त्यामुळे विरुद्ध आहार टाळणे सगळ्यात महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर ती नक्की इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.